नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं स्वागत. खूप दिवसांनी अचानक आत्ता वाजलेले आहेत 8 आणि मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि अचानक असं वाटलं की करावी सुरुवात आज का काय माहिती, सगळं झालं सगळं. तर इकडे मी आळूची वडी फ्राय म्हणजे झालेली आहे बनवून, ती करते. आणि इकडे केलेली आहे पनीरची भाजी, चपात्या बनवून झालेल्या आहेत, स्वयंपाक सांगते. आणि हे आहेत बुंदीचे लाडू तेजसच्या आवडीचे. तर तेजस आता उद्या जाणार आहे. आता माहित नाही मला हा व्हिडिओ तुम्हाला कधी येईल. मुलांचा आवाज येते, ती खेळत बसलेत. एक मिनिट, वडी पलटी करते नाहीतर करपायची. तर असंच मनात आलं की माझ्या करावा व्हिडिओ म्हणजे चालू करावा सुरुवात. आता झालं, तेजस उद्या आहे बुधवार आणि तेजस उद्या जाणार आहे. त्याची सगळी पॅकिंग सगळं झालेलं आहे, ते मी पण दाखवते सगळे. कुठलंच व्हिडिओ मी केलेलं नाही, कारण ह्यावेळेस माझं ना चांगली माझी हेच केलंय पोरांनी मला इतकं दमवलं ह्यावेळेस, इतकं ना अख्खी सुट्टी माझी त्यांचं करण्यात सगळं ह्याच्यातच गेलं. आणि तुम्हाला एक गंमत दाखवते, एक मिनिट, ही नाही, एकच मिनिट फ्राय, नाहीतर वडी एकाच बाजूने काळी काळी होईल करत. तर इकडे बघा, ही भडंग गेली ताजी ताजी तेजसला द्यायसाठी. तेजसला दुसरे कुठलेच पदार्थ यावेळेस बनवलेले नाही. आणि हे बघा काय अनुष्का, आणि जायचे दिवस आहे आज. आणि आज तिघजण खेळायला बसलेले आहेत. आल्यापासूनच्या दिवसापासूनची भांडणं, नुसती भांडणं, नुसती भांडणं केली. आणि आज तिघ बघा इकडे, आज ही तिघं खेळायला चांगली बदल. आता उद्या सकाळी पहाटे निघायचं आहे आणि आज संध्याकाळी ह्यांचं चांगलं जुळलंय. आता बघा पोरं कशी, आता इतकी भांडणं केली, उडी भांडणं केली ना. आणि हे बघा तेजसचं सगळं पॅकिंग, ही एक बॅग, ती ब्लँकेट, आणि ही जी कोठी दिसते ना ही तेजसला नवीन घेतली आणि ही त्याची रेग्युलरची बॅग. तर ही पाहिजे म्हटला मला म्हणून घेतली. आणि त्याचं सगळं पॅकिंग झालं. आणि आज मला म्हणजे हे दाखवायसाठी, ह्या तिघांना दाखवायसाठी, तेजस बाय कर, उद्या मी व्हिडिओ करीन, कंटिन्यू नाही करीन. तेजस चालला त्याच्या स्कूलला आणि मी खूप आनंदी आहे. मी एकदम खुश आहे तेजस चालला म्हणून. मला अतिशय दमवलं त्यानं ह्यावेळेस. दमवलं म्हणजे तिघं जणी उडी भांडते, ते उडी भांडतेत ना, काही बोलायचं कामच नाही. एक मिनिट तरी थोड्याशाच वड्या केलेल्या आहेत त्या पण तेजसला, कारण आवडती म्हणून. आणि आता सांगितले त्याला शेवटी की काय राहिले का सांग अजून खायचं. नुसतं आल्यापासून खायलाच खायलाच घालते. आणि चांगलं लक्ष दिलं बरं का तेजस ज्या दिवशी ऑन the spot म्हणजे तेजस ज्या दिवशी आला त्या दिवशी त्याचं वजन फक्त 42 किलो होतं, फक्त 42. आणि आता तेजस ना, तेजस वजन किती आहे आता तुझं? 50 किलो.
50 किलो जवळजवळ मी 8 किलो वजन त्याचं चांगलं खाऊ पिऊ घालून ना चांगला तंदुरुस्त केला. आला तेव्हा कसा दिसत होता तुम्ही व्हिडिओ पाहिलात आणि आता कसा दिसतोय, कलर बिलर मध्ये बराच चेंज आला. तर मी त्याच्याकडे पूर्ण लक्ष दिलं. आता परत तो तसाच होणार, कारण हॉस्टेल लाईफ जगणं जिणं सुखाचं नाहीये. तसं ते म्हणजे मी तुमच्यावर हे करत करत बोलते म्हणून माझं लक्ष थोडं इकडं तिकडं तिकडं. तर फायनली तेजसचं सगळं आवरून झालेल्या, सगळ्या त्याच्या वस्तू झाल्या, पॅकिंग झाल्या. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या त्या पॅकिंग कसं करते दाखव, कारण खूप ताईंच्या आता मुलं ना बऱ्या. तर वडी मी तळत होते करपल म्हणून मग मी मधीच कॅमेरा बंद केला. तर ही बघा वडी तळून झाली आणि म्हटलं आता चला तुमच्याशी गप्पाच माराव्या. मुलांना भुका पण लागलेल्या आहेत, 8 साडेआठ वाजले. तर उद्या सकाळी आम्ही 5:30ला निघणार. इथून घरातून 5:30ला निघलो की जवळजवळ 11:30 पर्यंत मग तेजसच्या स्कूलमध्ये पोहोचतं. मग तिथं जाऊन त्याचं सगळं सामान देणं. आणि आता थोडेसे रूल्स पण त्यांनी म्हणजे कडक केलेले आहेत. अजिबात गेटच्या आत, पहिले जरा तरी गेटच्या आत वगैरे हॉस्टेलमध्ये नव्हते, आतमध्ये कधीच पाठवायचे नाही हॉस्टेलमध्ये रूममध्ये, पण हॉस्टेलच्या तिथं बाहेर तरी पॅरेंट्सला येऊन द्यायचे. पण आता एकदम स्ट्रिक्ट केलेलं आहे. अगदी त्यांची व्हॅन येते गेटपाशी, मुलांचं सामान घेते आणि जाते. जर आपल्याला भेटायचंच असेल प्रिन्सिपलांना वगैरे तर मग ते स्कूलमध्ये आत जाऊन त्या बाजूला जाऊ शकतो, पण हॉस्टेलकडे एकदम स्ट्रिक्ट केलेलं आहे. आणि आत्ताच तेजसच्या एका म्हणजे स्कूलमधली एक मुलगी आहे ना, तिच्या मम्मीचा आत्ताच कॉल झाला, तर त्या म्हटल्या अहो सगळं फरसाण बिस्किट पुडे जे काही आहे ना ते सगळं सगळं टोटली मुलांकडून काढून घेतलेलं आहे. कारण आत्ता ह्या वर्षी थोडंसं मागच्या वेळेस मेसचं वगैरे प्रॉब्लेम झाल्यामुळं ना, तर मेसचा प्रॉब्लेम झाल्यामुळं मुलांना ते खाऊन वगैरे देत नाही असं त्या सांगत होत्या मला. तर आता तेजस तर असं त्याला मी म्हटलं घरातनं करंजा करून देते, चकली करून देते, दुसरं लाडू डिंकाचे करून देते, तर तेजस तसलं काही खात नाही बिलकुल सुद्धा, नुसते बिस्किट पुडे असतात तेजस जे नेहमी तुम्ही बघताच. तर आता बघू, घेतले काढून तर घेतले, खाईल मेसमधलं, तिथलं पण मुलांना खायची सवय लागली पाहिजे. पण मी इतके पण ओव्हर दिले नाही जसे की पहिल्यांदा दिलेले. मग तेजसचं सगळं पॅकिंग टोटल झालेलं आहे, त्याचा अभ्यास वगैरे सगळं झालेलं, हे सगळं करण्यात माझा वेळ गेला. आदिती अनुष्काची रेग्युलर जी स्कूल आहे ती सुरू झाली. आदितीची स्कूल जवळजवळ 10 तारखेला सुरू, 10 नाही 11 तारखेला सुरू झालेली आहे. अनुष्काची पण सुरू झालेली आहे. अनुष्काची कालपासून म्हणजे 16 तारखेपासून सुरू झालेली आहे. तर आदिती अनुष्का सध्या वेगवेगळ्या शाळेत आहे. ते का कसं मी आता निवांत झाल्यावर तुमच्याशी ते सांगेन की का म्हणून मी तसं केलं. दोघींच्या शाळा म्हणजे सॉरी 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 तर दोघींच्या शाळा मी अशा कामन चेंज केल्या, त्या मी तुम्हाला परत निवांत सांगेन. तर आदिती आहे तिकडंच नेहमीची जे बसनं जाते ते, आणि अनुष्का इथंच आहे. तर ते पण मी तुम्हाला सांगेन, सगळ्या घडामोडी सगळं तुम्हाला सांगेन काय केलं काय नाही. पण आता सध्या शांततेत केलं. एकच मला इतकं ह्या पोरांनी दमवलं ना, आणि खरं सांगते काम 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 हाय की नाही का अनु? अनु आमची ए नको दादाला द्यायचंय, थांब, शेंगदाणे नको ग, वेचून खाऊ भडंग मधले शेंगदाणे. अनुष्का तू कुठल्या स्कूलमध्ये गेली ग? नाही नाही खोटं नाही बोलायचं.
ना, मी सांगेन नंतर अनुष्काचं काय झालं, कुठला प्रॉब्लेम झाला. चला तर हा आता गप्पांचा बराच व्हिडिओ झाला. उद्याचा आणखीन तेजसला सोडतानाचा थोडासा शॉर्ट मी ह्याच्यात ॲड करेन आणि मग एक व्हिडिओ येईल तुम्हाला. आणि इथून पुढे झाली आता मी निवांत. उद्या तेजस गेला ना, कारण आधी ते अनुष्काचं रुटीन उद्या का बरं, उद्याचं उद्या सकाळ बघू पप्पा काय म्हणतील ते. तर तेच मी सांगते की थोडंसं मिळून आता म्हणजे ह्या दोघींचं तर सुरू झालेलं आहे, फक्त तेजसचं रुटीन. हो चला तर ताईनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहिलाच, नुसता बडबडीचा आहे आणि रेग्युलर व्हिडिओ करण्याचा मी पण प्रयत्न करते, तर आपलं अपडेट देते, कारण मला पण आता सुरू करायचेच आहेत व्हिडिओ टाकायला, पण व्हिडिओची सुरुवात कशी आणि कुठून करू असं झालेलं आहे, असं गॅप पडला की प्रॉब्लेम येतो. तर तेजस गेला बुधवारी, आज आहे शुक्रवार, तर तेजसला सोडलेला वगैरे काय मी व्हिडिओ केलाच नाही. परत आदिती अनुष्काच्या पण रेग्युलर आता स्कूल सुरू झालेले आहेत, सगळं रुटीन व्यवस्थित आत्ताशी लागायला लागलेलं आहे. जसं की तेजस जास्तपर्यंत माझं काहीच म्हणजे काहीच ह्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला तो मंगळवारचा रात्रीचा होता, मग दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी तेजसला सोडून आले, त्याचं पण रुटीन तिथं व्यवस्थित चालू झालं. आदितीचं आत्ताच आदिती स्कूलला गेली, 9 वाजलेत, सगळं घरातलं आवरलंय आणि अशाच पद्धतीनं रुटीन मी शेअर करत जाईन. बऱ्याच ताई आता कमेंट करायच्या सुद्धा बंद झाले की अगं व्हिडिओ टाक, कारण इतकं हे झालेलं आहे. पण ठीक आहे, आजचा हा असा एवढाच मी बोलण्याचा थोडासा म्हणजे तुमच्याशी गप्पांचा व्हिडिओ टाकते. उद्या किंवा उद्या पण कदाचित आला तर आला, नाही तर सोमवारपासून मात्र रेग्युलर व्हिडिओ यायला सुरुवात होतील, कारण सोमवारपासून रुटीन ते व्यवस्थित चालूच होईल. कारण मलाच आज इतकं करून करून माझी इतकी धावपळ झाली नाही अख्ख्या उन्हाळ्यात, इतकी धावपळ ना त्या 3 पोरांच्या मागं. आणि ते तर झालं तर झालं, आत्ता ह्या शेवटच्या दिवसात तर इतकं भयानक धावपळ, म्हणजे ह्याचं घे त्याचं घे, त्या तेजसचं सगळं साहित्य घे, त्याचं सगळं भरून दिलं की काय लागतंय काय राहिलं काय नको. परत आदितीचं सगळं स्कूलचं, आणि जसं की मी म्हटलं अनुष्का आता वेगळ्या स्कूलमध्ये आहे आणि आदिती वेगळ्या स्कूलमध्ये, तर ते पण मी पुढे जाऊन तुम्हाला नंतर सांगेनच कधीतरी, कारण आता हा छोटासाच व्हिडिओ मला बनवायचा आहे म्हणून. आणि आदिती वेगळ्या स्कूलमध्ये, अनुष्का वेगळ्या स्कूलमध्ये, आदितीचं सगळं व्यवस्थित सगळं शालेयचं जे शिक्षण म्हणजे शालेय वस्तू सगळं सगळं घेऊन झालं. अनुष्काचं अजूनही घेतलेलं नाही, कारण तिला जी दुसऱ्या स्कूलमध्ये घातली तर तिथं अजून तिचा दाखला वगैरे नाही, मग तिचे बुक्स नोटबुक्स तिचं अजून व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यामुळं माझ्या मागं हा सगळा गोंधळ. त्यात तेजसचं असं असतं की एखादी गोष्ट विसरली की मग तिथून परत कुणाजवळ द्यायची, कोण जाणार, लगेच जाणं तर काय होत नाही, कारण तेजसकडे जायचं म्हणजे कंप्लीट 7-8 हजाराचं म्हणजे हेच बसतं, 7-8 हजार रुपये खर्च होतो त्याला भेटायला जायचं म्हटले, नुसता ट्रॅव्हलिंगचाच होतो तेवढा, बाकी तर इतर खाणं पिणं वेगळंच असतं. मग सारखं जाणं तसं होतच नाही, शक्यच नाही, ते परवडणारं पण नाही आणि उगाच त्याला पण डिस्टर्ब होतं. मग त्याचं सगळं व्यवस्थित भरून दिलं, सगळं झालं, आधी तिचं झालं, राहिली आता अनुष्का, तिचं काय होऊन जाईल. पण इथून पुढे मी नक्की व्हिडिओ टाकण्याचा आता म्हणजे सुरुवात करणारच आहे. आजचा हा व्हिडिओ कसा तरी असा समजून घ्या, बऱ्याच ताई वाट बघून थकल्या आणि आता नाद सोडला. माणूस किती झालं तरी एक काळापुरतं वेट करत असतं की आज टाकेल उद्या टाकेल व्हिडिओ, मग कमेंट करून टाकतं की करतं की टाक आता व्हिडिओ, मग त्या कमेंटला रिप्लाय जात नाही, त्याला काही होत नाही, मग शेवटी ते सोडूनच देणार. मी असेल काय किंवा तुम्ही असेल काय, पण माझं चॅनेल मला बंद करायचं नाही आहे, मला ते चालू करायचं. आणि काही गोष्टी अशा आहेत ज्या थोड्याशा कारणासाठी रखडलेल्या आहेत, त्या एक कधी कंप्लीट होतील, त्या कंप्लीट झाल्याशिवाय तुम्हाला समजणारच नाही. मग त्या एक कधी कंप्लीट होतील त्याचीसुद्धा मी वाट बघते. त्याच्यामुळे चला तर आज पण अशीच बडबड केली. हा सगळा व्हिडिओ मिळून एक तुम्हाला येतोय. आजच्या माझ्या फक्त गप्पाच आहेत. सोमवारपासून व्यवस्थित रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. चला तर ह्या पण व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्यांना बाय.